रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय हरभऱ्याची घुगरी. तर बघा घुगरी इथे किती छान असे मस्त झालेली आहे. घुगरीची काळे मसाल्यातली भाजी आज आपण बनवतोय. तर आपण भाजी अशा पद्धतीने बनवायची आहे की आपण सार वगैरे बनवतो, कटाची आमटी बनवतो, तर अशा पद्धतीने आज आपल्याला भाजी होणार आहे. तर ताट बघा इथे किती छान असं मस्तपैकी तयार आहे. भाजी बघा किती छान अशी झालेली आहे. तर खूप छान टेस्टी अशी इथे आपल्याला भाजी तयार होते. भाजीची रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशी भाजी नक्की तुम्ही करून बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तर ही भाजी बनवायची म्हटल्यानंतर, कुठल्याही भाज्या बनवायच्या म्हटल्यानंतर जवळजवळ अर्धा ते पाऊण तास तुमच्यासाठी मी ही भाजी तयार करून घेऊन येत असते. तर त्याच्यासाठी तुमच्याकडून मला एकच अपेक्षा आहे की तुम्ही एक लाईक करावा माझ्यासाठी. तर खूप टेस्टी अशी भाजी आपल्याला असते, खूप मेहनत पण असते. तर त्याच्यासाठी तुम्हाला बघण्यासाठी तर काही मेहनत नसते, फक्त बघायचंच असतं. तर फक्त तुम्ही एक लाईक करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण हरभऱ्याची भाजी बनवतोय. तर इथे आपण हरभरे रात्री भिजत घालून घेतलेले आहे. याच्यामध्ये काही डाळी मिक्स आहेत, अशा बारीक बारीक डाळी आहे. तर हे हरभरे जात्यावर फिरवलेले आहेत, डाळ बनवलेली हरभरे शिल्लक राहिलेली मी त्याच्यावाले आज भाजी बनवते, म्हणजे काळी आमटी. आपण आज हरभऱ्याची काळी आमटी बनवूया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हरभरे उकडून घ्यायचे आहेत. तर मी कुकरला दोन शिट्ट्या काढून घेणार आहेत. कांदा मी चुलीमध्ये भाजून घेतलेला आहे. मी बाकीचा मसाला तुम्हाला दाखवणारच आहे, पण कांदा भाजताना आपण हे दोन्ही तोंड कट करून घ्यायचेत आणि चुलीत भाजलेले कांद्याची भाजी खूपच छान होते. त्याच्यासाठी मी इथे आलं लसूण घेतलेलं आहे. आलं लसूणसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर आपण हरभरे छान असे उकडून घेऊया. इथे आपण हरभरे कुकरमध्ये घालून घेतलेले आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेऊया, अर्धा चमचा हळद घालून घेऊया. इथे मी गरम पाणी घेतलेले आहे. गरम पाणी घालून दोन शिट्ट्या काढून घेऊया. आपले हरभरे शिजतात तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मी घेतलेले थोडंसं खोबरं आणि इथे मी दोन कांदे घेतलेले. तर हे कांदे आपण चुलीमध्ये भाजून घेतलेले. तर याच्यावाले तोंड काढून घ्यायचे आणि मगच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. आणि ज्यावेळेस आपण चुलीमध्ये कांदा भाजतो त्यावेळेस याच्यावाले हे टरकलं जे असते काही लोक काढून टाकतात, तर हे काढून घ्यायचं नाही आहे. याच्याने सुद्धा भाजीला खूप छान असा कलर येतो. तर हे आपल्याला असंच राहून द्यायचं आहे. हे कांद्याचं वरचं जे आहे आपल्याला हे असंच राहून द्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे दोन कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेले. चुलीत भाजलेले कांद्याची भाजी खूपच टेस्टी लागते आणि माझ्याकडे असा मोठा गज आहे चुलीमध्ये कांदे भाजण्यासाठी. सकाळी सकाळी चूल असती तर चुलीत कांदे भाजले जातात आणि रात्रीच्या वेळेस करायचं म्हटल्यानंतर तव्यावरतीच आपण कांदा भाजून घेतो. तर इथे मी थोडेसे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. इथं मसाल्यामध्ये एकदम थोडेसे दोन दोन असा मसाला घेतलेला आहे, एकदम थोडासा टेस्टी म्हणून, कारण की उन्हाळा चालू आहे, काळे भाजी जास्त काही तिखट कोणी खात नाही, तर म्हणून आपल्याला इथे एकदम थोडं थोडासा मसाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तीन मिरच्यासुद्धा घ्यायच्या आहे. तर खोबरं काढून घेऊया आणि ह्यो मसाला आपल्याला बिना तेलाचाच भाजायचा आहे. खोबरं बिना तेलाचंच भाजायचं आहे. हे थोडंसं आरळ आरळ असं भाजून घ्यायचं आहे. थोडेसे धने घेतलेले आहे दोन चमचे असे धनेसुद्धा छान असे भाजून घेऊया. धना पावडर असेल तर धने नाही घातले तरी चालतात. धनेसुद्धा आपल्याला बिना तेलाचेच भाजायचे आहेत. आता इथे आपण कांदे भाजून घेणार आहोत. भाजलेलेच कांदे, पण थोडंसं तेल टाकून आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झालेला आहे, गॅस बंद करूया. तर ह्यो झाला आपल्याला काळ्या भाजीचा मसाला. ह्यो असा मसाला तुम्ही मटणाच्या भाजीला कुठल्याही भाजीला बनवला तरीही चालतो. पण आज आपण हरभऱ्याची भाजी बनवतोय, त्याच्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे आलं लसूण सुद्धा घेतलेलं आहे. तर आलं बघा मी थोडंसंच घेतलेलं आहे, लसूण एक कांडी घेतलेली आहे. याच्यात थोडंसं आपल्याला खोबऱ्याचा कुटका घ्यायचा आहे. खोबरं आलं लसूण एकत्र करून बघा तुम्ही किती छान टेस्ट येते. तर याच्यात मी थोडंसं खोबरं घेत असते प्रत्येक वेळेस, तर मी थोडंसं इथे खोबरं घेणार आहे. थोडासा खोबऱ्याचा कुटका घेतलेला आहे. छान असं मिक्स क-, बारीक करून घेऊया आपण, दळून घेऊया. इथे आपण मसाला दळायला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपल्याला भरपूर कोथिंबीर जेवढी असेल तेवढी घालून घ्यायची, म्हणजे तुमच्याकडे असेल तशी. तर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. मसाला बारीक दळून घेऊया. इथे आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे. आपण कोथिंबीर मसाल्यामध्ये दळायला घेतो, वापरायला घेतो. बाजारची जर कोथिंबीर असली तर शक्यतो धुवून घेत जायची, घरची असली तरी धुवूनच घेत जायची. धुतलेले भाजीपाला छानच असतो, चांगलाच असतो. आपल्याला हरभरे छान असे शिजलेले आहेत बघा, मस्त असे मऊसूत असे शिजून झालेले आहेत. आता आपण भाजी फोडणीला टाकून घेऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवून घेतलेली, गॅस चालू केलेला आहे. तेल घालून घ्यायचे आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. दोन चमचे असं मी इथे तेल घालून घेतले. तेल छान गरम झालेले आहे. आलं लसूण घालून घेऊया. फोडणीला कुठल्याही फोडणीला आपण आलं लसूण घालतो त्यावेळेस थोडासा खोबऱ्याचा कुटका घालून बघा, खूप छान असं मस्तपैकी फोडणी तयार होते त्याच्यावाले. तुम्ही वरणाला सुद्धा ही फोडणी दिली तरी चालतं, कुठल्याही भाजीला दिली तरी चालतं, पिवळ्या भाजीला, काळ्या भाजीला, पण खूप छान टेस्ट येते. एकदा नक्की करून बघा. असं खोबऱ्याचा कुटका घालून थोडेसे अशी फोडणी करून बघा. आता आपल्याला मसाला छान असा परततो. तर तुम्हाला माहिती आहे मी काळी भाजी बनवायची म्हटल्यानंतर येसूर घालत असते. आज आपल्याला इथे येसूरचा वापर न करता आपण थोडेसे हरभरे शिजवलेले हरभरे थोडेसे बारीक दळून घ्यायचे. तर इथे मी खालच्या खालच्या थोड्याशा डाळ्या काढून घेतल्या, थोडेसे हरभरे पण आहे, पण हे मस्तपैकी याच्यावर आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची, दळून घेऊया. इथे मसाल्याच्याच भांड्यात थोडंसं पाणी घालून थोड्याशा आपल्याला हरभरे शिजलेले दळून घ्यायचे. तर इथे आपण बारीक दळून घेतले बघा. ज्यावेळेस आपण सार वगैरे बनवतो सेम असे वास येतो, तर खूप छान असा सुगंध येतोय त्याच्यावाला. तर दळल्यानंतर तर अशी तुम्ही आमटी नक्की करून बघा हरभऱ्याची. इथं मी घेतलेले मसाले, आपल्याला मसाला छान असा परतून झालेला आहे, तर हे मसाले आपल्याला घालून घ्यायचे. तिथे लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेला आहे, मीठ मसाला एक चमचा घेतलेला आहे, हळद पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. आपण गरम मसाले घातलेले म्हणून तो अर्धा चमचा घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मसाले परतून घेऊया छान असे. मसाले छान परतून घ्यायचे, कोथ बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तर इथे आपल्याला हरभरे घालून घ्यायचे. त्याच्या आधी आपण दळून घेतलेली गिरवी हरभऱ्याची ती घालून घ्यायची आहे. कोमट पाण्याचा वापर करायचा, छान असं मिक्स करून घेऊया. आता हे हरभरे घालून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. कोमट पाण्याचा वापर करायचा. इथं तुम्हाला भाजी वाढवायची असेल तर कोमट पाण्याचा वापर करायचा. मी इथे भाजी वाढवणार आहे. इथे भाजीमध्ये मी कोमट पाणी घालून घेतलेले आहे. आता भाजीला आपण मीठ वगैरे घालून घेऊया. एक चमचा मीठ घालून घेते. इथे मी थोडासा गुळाचा खडा घेतलेला आहे. गुळाचा खडासुद्धा मी इथे काळ्या भाजीमध्ये घालून घेत असते, प्रत्येक वेळेस घालत असते. तर इथे आपण थोडासा गुळाचा खडा घालून घेते. तर आता तुम्ही म्हणाल ह्या काळ्या भाजीला गुळाचा खडा का बरं, तर आपण काळे मसाले वगैरे घालतो तर त्याच्याने जळजळ आणि ॲसिडिटी असं असे प्रकार होत असतात, तर असं काही होत नाही, म्हणून इथे थोडासा गुळाचा वापर करायचा. कुठल्याही भाजीला म्हणजे काळी भाजी, मसाल्यातली लाल भाजी बनवू, काळी भाजी बनवू, तर तिथं थोडंसं आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. गुळाचा वापर केल्याने ॲसिडिटी आणि जळजळ होत नाही आणि खूप छान. माझी आई घालायची, माझी आई म्हणायची का आपण ज्यावेळेस गूळ घालतो त्यावेळेस आपल्याला जळजळ वगैरे असं काही होत नाही, ॲसिडिटी पण होत नाही. काळे मसाल्यांचा वापर केल्यानंतर आपण थोडासा गूळ वापरलाच पाहिजे अशी माझी आई म्हणायची. तर म्हणून मी इथे थोडासा गुळाचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा करीत जा. भाजीची रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि भाजी तुमच्यावाली कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळूनसुद्धा सांगत जा. भाजी छान अशी भाजीला उकळी यायला लागलेली, अजून पाच मिनटं आपण भाजीला उकळी घेऊया. ते आपल्याली भाजी झालेली आहे. तर खूप छान अशी भाजीला उकळी पण आलेली आहे आणि भाजीला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. सगळा जो फेस आहे तो सगळी तरीच आहे. तर भाजी बघा किती छान अशी मस्त घट्टसर अशी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.